बापलेक मस्त फिरत होते. मला कशाचं घरात बसू वाटते, मग मी पण गेले देवांशीला घेऊन. मग नंतर भाऊ बहिणीची पकडापकडी चालू झाली. आणि या दोडक्याचं काय करायचं, चला तुम्हाला दाखवते याची चटाकेदार recipe. कारण आमच्या पण घरात ना जास्त कोणी दोडके आवडीने खात नाही, तर असं काहीतरी बनवलं ना तर खूप आवडीने खातात. तर दोडक्यानं अगोदर चिलून घेतले आणि त्याचे असे उभे उभे काप करून घ्यायचे आणि मस्त त्या दोडक्याला आंघोळ घालून घेतली आणि तव्यावरती टाकलं. लाल होईपर्यंत मस्त असं भाजून घ्यायचं आणि त्याच्यात ना मग अर्ध पळी तेल टाकलं, कोथिंबीर लसूणचं वाटलेलं टाकलं, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि सगळं मिक्स करून घेतलं. बारीक गॅसवरती थोडा वेळ भाजायचं आणि नंतर ना ताट झाकून ठेवायचं गॅस बंद करून. पाच मिनटं चांगलं त्याला वाफवू द्यायचं आणि मग ताट काढल्यानंतर एवढा छान वास येत होता ना, तर म्हटलं चला खाऊन बघूया. कारण दुपारी ना आई आणि मी दोघीच जागे असतो, मग असं काहीतरी कुटाने करतो, म्हणजे काहीतरी चटकमटक बनवायचं आणि खायचं. तर टेस्ट करून बघितलं तर खूप मस्त लागत होतं. आणि आमचं पिल्लू बघा किती स्टाईलमध्ये चष्मा घालत होतं. तुम्ही कधी एवढ्या स्टाईलमध्ये चष्मा घातलाय का नक्कीच सांगा. तर चला बाय.